महिलांना वारसा हक्काने प्राप्त झालेली आईवडिलांची संपत्ती किंवा पतीच्या पश्चात महिलांच्या नावे असलेली संपत्ती किंवा महिलांनी स्वतः स्वकष्टाने घेतलेली संपत्ती किंवा कुटुंबातील सदस्य म्हणून महिलेच्या नावावर घेतलेली संपत्ती, या संपत्तीचे त्या महिलेच्या मृत्यूनंतर वारसदार कोण असतात? तर पहा, प्रचलित हिंदू वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पन्न नुसार स्त्रीच्या नावे असलेली संपत्ती तिच्या मृत्यूनंतर तिच्या कायदेशीर वारसांमध्ये समान वाटली जाते. स्त्रीच्या संपत्तीवर तिच्या पश्चात तिच्या सर्व कायदेशीर वारसांना समान हक्क दिला जातो. जर मृत्यूपत्र केले असेल तर त्यानुसार मालमत्ता वाटप होते. मृत्यूपत्र केले नसेल तर कायदेशीर वारसांना समान हक्क दिला जातो. यात मुलगा आणि मुलगी असा भेदभाव केला जात नाही. कायदेशीर पद्धतीने केले गेलेले संपत्तीचे वाटपच वैध मानले जाते, अन्यथा त्याविरुद्ध न्यायालयात दाद मागता येते. महिलेच्या मृत्यूनंतर पती, मुलगा, मुलगी यांना हक्क दिला जातो. वारस उपलब्ध नसतील तर आई, वडील, भाऊ, बहीण यांना ही मालमत्ता दिली जाते.